नमस्कार, मी गौतम कांबळे, GK news मराठीमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. तुम्ही पाहत आहात मराठवाड्याच्या कुशीतलं GK news Marathi. आता घेऊ विविध क्षेत्रातील राजकीय, सामाजिक, आर्थिक, कृषी आणि क्रीडा व तसेच शैक्षणिक विषयी घडामोडींचा आढावा. चला तर वळूया पुढील बातमीकडे. मातीपासून गणपतीच्या मूर्ती बनवण्याचे प्रशिक्षण शिबिर नुकतेच संपन्न झाले असून या शिबिरात हजारो विद्यार्थ्यांनी सहभाग नोंदवला होता. नांदेडच्या नायगावात मातीपासून गणपतीच्या मूर्ती बनवण्याचे प्रशिक्षण शिबिर घेण्यात आले आणि त्यानंतर मातीपासून गणपतीच्या मूर्त्या बनवण्याची स्पर्धाही आयोजित करण्यात आली असता या स्पर्धेत हजारो विद्यार्थ्यांनी सहभाग घेतला. या स्पर्धेतील विजेत्यांना मान्यवरांच्या हस्ते यावेळी सन्मानित करण्यात आले. पाण्याचं प्रदूषण टाळण्यासाठी इको फ्रेंडली गणपती मूर्ती गणेशोत्सव काळात वापराव्यात असे निर्देश शासनाकडून देण्यात आले. त्याचं पालन तंतोतंत व्हावं यासाठी या शिबिराचे आयोजन करण्यात आले असल्याची माहिती शिवराज पाटील होटाळकर यांनी या प्रसंगी दिली आहे.
त्याच्यानंतर इको फ्रेंडली गणपती, जे आपण इको फ्रेंडलीकडे आज सगळं जग जाते, त्याच्यामुळे इको फ्रेंडली गणपती करावे असं शासनाने सांगितलं. त्याचा एक धोरण म्हणून आज विद्यार्थ्याचे आता हजारो विद्यार्थी त्याच्यामध्ये सहभागी झाले होते. किमान 1200 विद्यार्थ्यांना मातीचे गणपती अतिशय एखादा आर्टिस्ट करेल असे आर्टिस्टला लाजवेल असे गणपती आज काही विद्यार्थ्यांनी तयार केले. त्याचा खूप चांगला इम्पॅक्ट त्यांच्या जीवनामध्ये त्या ठिकाणी होणार आहे. त्या गणपती स्पर्धा एका ठिकाणी ठेवल्या होत्या, त्यांना भव्य बक्षिसी ठेवले होते, त्यांना प्रमाणपत्र ठेवले होते, पारितोषिक ठेवले होते.
तुम्ही पाहत आहात महाराष्ट्राच्या कुशीतलं GK news Marathi, साथ जनतेची, भूमी महाराष्ट्राची.